बरं, आता हे नेमकं जे शेतकऱ्याकडे तुम्ही कामाला गेले ते शेतीवर, ते मालकाने तुम्हाला विचारपूस करण्यासाठी इथं हॉस्पिटलला आले का?
नाही आलाच नाही, एक असा आलाच नाही तर विचारपूस पण नाही केली आमची, ना पाहायला आला ना आमचा गोळी औषधाचा खर्च घेतला, काहीच नाही केलं त्याने. त्यांनी त्यांनी आम्हाला तिथं कामाला नेलं.
बरं, तुम तुमची हां, किती लोक होते तुम्ही?
आम्ही वीस जण.
बरं,
जेव्हा हा हल्ला झाला तर जे ज्यांचं शेत आहे ते उपस्थित होते का तिथं?
हो, ते आम्हाला ते डॉक्युमेंट नाही, कुणीच नाही वाचवलं, कारण की ते कारण की हो त्यांच्यावर पण म्हणजे केलं, म्हणजे ते लगेच पळून गेले.
तर त्यांना जे जे मारेकरी आहेत, मारेकऱ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला नाही का?
पण ते सगळे पळाले ना, आम्ही फक्त महिला त्यांच्या तावडीमध्ये गाठलो. त्यांनी डायरेक्ट आम्हाला मारहाण केली, म्हणजे भरपूर ठिकाणी मारलं, हे केलं. डोक्यामध्ये रॉड, माझ्या तर डोक्यामध्ये तर रॉड मारेले, हातावर रॉड मारला.
म्हणजे मारहाण करणारे कुठले होते तुम्हाला?
खुलताबादचे पोरं होते, पण ते म्हणजे त्यांनी बोलवलं ते म्हणजे खुलताबादचेच येतात असं
बरं, ते समोरची व्यक्ती अ, कोण, कोणाची टोळी होती ती आणि तुमच्यावर हल्ला केला? की
एवढं माहीतच नाही सर. रॉड टाकेले माझ्या हातावर, इथं इथं खूप असं रॉड मारले, पाठीवर आहे, इथं पायांवर.
हात हाताला काय झालं तुमचं?
हात मला रॉडनं हातावर रॉड मारा, हात फ्रॅक्चर झालेला आहे माझा.
कशाने मारहाण केली काही सांगू शकता का?
माझ्या एकटीला माहिती का रॉडनं मारलं, हे केलं, जबरदस्ती करण्याची कोशिश केली माझ्यावर. बेहोश तिथे मी बेहोश अवस्थेत म्हणजे असं चक्कर येऊन पडले, तरी पण त्यांनी मला इकडे हात लाव, तिकडे हात लाव, माझ्या मांडीला पण त्यांनी हे केलं माहिती का, म्हणजे असं फायटिंग ते मारून असं एक जखमी केलं. मी त्याला तरी पण लात मारली, बाजूला केलं तर डायरेक्ट त्यांनी माझ्या डोक्यामध्ये दगड टाकायला पण उचलला, पण त्यांच्या एका लेडीज ओरडली म्हणून ते सोडलं तिनं, दगड खाली टाकला. आणि ते गाव जिथं हल्ला झाला ते गाव आहे सोनखेडा.
पोलीस पोलिसांनी काय म्हटलं? पोलिस पोलिसाकडे तुम्ही काही बोलले का?
नाही, आम्ही सुधीतच नव्हतो सर.
इथं आणल्यानंतर पोलिसांनी आणलं, कोणी आणलं इथं तुम्हाला?
इथं इथं आम्हाला ना यांनी आणलं, अं, ज्ञानेश्वर माऊली.
बरं, जे हल्ला झाला तुम्ही कशाला गेलते तिथं?
तो कोण?
आम्ही कामासाठी गेलो.
आता अ, तो जे मूळ मालक आहे, जमीन मालक, त्याच्यासोबत तुम्ही गेलते, नेमका त्यांचं अ, त्यांचं काय वाद होता?
हा हो, आम्ही त्याच्यासोबत. त्यांचा वाद, त्यांचा शेतीचा वाद होता, तर आम्हाला काहीच माहित नव्हतं. आम्हाला कामाला म्हणून तिथं नेलं होतं.
अच्छा अच्छा. बरं, आता पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
ते आमची त्या आमची दखल, आमची केस त्यांनी घ्यावा, काहीतरी ऍक्शन घ्यावा त्यांनी.
तुमचं नाव?
शीतल कृष्ण नगर.
हातामध्ये ठेवा असं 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 बस हा बस बस.
ताई, काय सांगणार, तुमच्यावर जे हल्ला के झालेला आहे, भयाड हल्ला, तर तुम्ही नेमकं काय कारण आहे हल्ल्याचं?
हा
हल्ल्याचं कारण काय नाही सर, आम्ही आम्हाला कामाला बोलवलं होतं तिथं. पण मला म्हणायचं काय आहे की जेंट्सनं लेडीजवर कधी लेडीजवर हात उचलायला नव्हता पाहिजे, कारण की आम्ही तिथं काम करायला गेलो होतो. आम्हाला जे काही काहीच विषय माहीत नव्हता.
त्याचावाला. पण त्यांनी आम्हाला जा- माझ्या माझ्यासोबत दहा ते पंचवीस मुलं होते आणि मी आतमध्ये होते. त्यांनी तलवारीनं मला मारलं आणि जातीवाद केला त्यांनी आमच्यासोबत की तुम्ही महारे असे तसे, हे योग्य नाही आहे ना. आणि लेडीजवर हल्ला करणं म्हणजे इथं बिलकुलच योग्य नाही आहे. आहे का योग्य? गळ्यातलं मंगळसूत्र तोडलंय माझं. मला मी सुधीमध्ये नव्हते, मला कोणी आणले हे पण मला माहिती नाही आहे, कोणी आणले काय आणले म्हणून. मी शेतामध्ये पडलेली होती, हे मला काहीच माहिती नाही. मी कुठून कशी बेशुद्ध होते.
बरं, जेव्हा तुम्ही तिथे गेला शेतावरती तर नेमकं काय कारण भांडणाचं होतं, मूळ काय कारण याच्या मागं?
हो, मूळ कारण काय नव्हतं आम्हाला, फक्त त्यांनी काय बोलते की आपल्याला जायचंय, आप- कामाला बोलिलं होतं आम्हाला.
तुम्ही किती लोक होते?
किती लोक होते तुम्ही?
वीस जण.
कोणत्या कंपनीच्या माध्यमातून काम करता तुम्ही?
कंपनीने शेतात
हा ना.
कामाला गेले कंपनीत असते ना
हा,
रोज मजूर.
शेतात.
बरं, तुमची पोलिसांकडे काय मागणी आहे?
पोलिसांची एवढीच मागणी आहे आम्हाला की जेवढं जेंट्सनं आम्हाला मारलेलं आहे त्यांना काहीतरी कारवाई केली पाहिजे, कारण की तर त्यांना काहीतरी केलंच पाहिजे. कारण की लेडीजला एवढं मारायचं म्हणजे आम्ही एवढं झालेलं आहे आम्हाला की उठता येईना का बसता येईना नाही आम्हाला. तीनशे साठची त्यांना हे झालीच पाहिजे, हीच मागणी.
हीच मागणी आम्हाला, दुसरं
आम्हाला काही अपेक्षा नाही आहे त्यांच्याकडून.
या संदर्भामध्ये तुम्ही पोलीस पी आयला तक्रार दिली का?
बरं, तुम्ही
हो, दिली आहे.
तक्रार तर पोलीस आले, तुमची भेट घेतली का आतापर्यंत येऊन?
नाही आतापर्यंत. आता आम्हाला चार दिवस होते इथं, आम्हाला कोणी ढुकून पण बघितलं नाहीये इथं अजून पोलीसवाल्यांनी.
आणि तुम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे कामाला गेलात त्या त्या माणसाचं काय म्हणणं आहे?
भविष्यात जर तुम्हाला पोलीस निरीक्षकांनी न्याय नाही दिला तर तुम्ही पुढचं पाऊल काय घेणार आहे?
हा, मग काहीतरी घ्यावं, ऑप्शन घ्यावंच लागणार आहे ना काहीतरी.
बरं तुम्ही आय- ताई, तुम्ही ज्या माणसाकडे कामावले होते त्यांनी त्याची तुमची दखल घेतली का?
कामाला होते,
काही पावा मेडिकल वगैरे तुम्हाला काही केलं?
नाही, काहीच दखल काहीच नाही सर, काहीच नाही घेतली त्यांनी दखल, काहीच नाही केलं.
मग त्यांनी काही तुमची विचारपूस पण नाही केली का?
ते त्याला पण मार लागलेले शे- ज्याच्याकडे तुम्ही कामाला गेलते?
नाही, त्याला नाही लागलेला आहे मार.
बरं, तुम्हालाच का मारलं नेमकं त्याने?
ते काय आम्हाला माहिती नाही आहे.
तो तो माणूस इथं आलाच नाही तुम्हाला बघायला आतापर्यंत?
नाही, बघायला आलाच नाही तो आम्हाला.
काय नाव त्याचं सांगू शकता?
नाही, त्या लोकांनी जसं तुम्हाला जे ते शे जे शेतमालक आहे त्याला न मारता तुम्हाला का मारहाण केली त्यांनी?
राम रामदास वाकळे.
लावा तुम्ही.
हं.
अं, पहिले तुमचं नाव सांगा, किती वाजता?
हां,
बरं भाऊ, तुम्हाला जे मार लागला आज तुम्ही ॲडमिट आहे, काय नेमकी घटना होती, काय कारण होतं तुमच्यावर हल्ला जे झाला आहे?
घटना अशी होती की नाही का, रामदास वाके एक म्हातारा माणूस आणि नाही का त्याचा मुलगा भूषण वाके यांनी आम्हाला शेतात कामासाठी बोलवलं होतं. आम्हा आम्ही तिथं गेलो असता आम्हाला तिथं शेतजमीनचा वाद आहे का नाही आम्हाला काहीच माहीत नव नसतं नव्हतं. तर तिथं भांडणं चालू होते, तर समोरचे जवळपास पन्नास ते साठ जणं आले व आम्हाला डोक्यात रॉडनी तलवारीने तलवारीने ह्या डोक्यात हल्ला केला व रॉडनी मारल्यावर पिस्टोलने त्यांच्या समोरचे दोन ते तीन लोकांकडे पिस्तोल असून त्यांनी आमच्या माझ्यावर फायरिंग केली आणि मला म्हणे इसको जान से मार देंगे, ये बहुत मस्ती आ रे, ये आ रे, वो आ रे.
आणि आम्हाचे चार ते पाच मित्रांना विनाकारण अडकवण्याचा प्रयत्न केला.
कोणत्या गावामध्ये घटना घडली?
अ, सोनखेडा, अ, अ, खुलताबाद तालुका.
सोनखेड कुठं एक्झॅक्ट?
आणि आमची ज्या दिवशी आम्हाला इथं हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं तर पोलीस स्टेशनचे पी एस आय व त्यांच्यासोबत अ, कर्मचारी हे
खुलताबादपासून किती लांब आहे ते गाव?
कोणते साहेब?
आले. अ, नाही, आम्हाला नाव माहीत नाही.
नाव काही माहिती आहे का तुम्हाला?
हे आले असताना खुलताबाद पोलीस स्टेशन हे आले असताना नाही का यांनी आम्हाला जबाब विचारलं, तुम्ही जबाब द्या म्हणे.
कोणत्या पोलीस स्टेशन?
आमची एफ आय आर नाही घेतली. आज जवळपास आमचा इथं चौथा दिवस असून चौथा दिवस असून माझा हात फ्रॅक्चर आहे, माझ्या डोक्याला सहा सहा टाके आहे, माझ्या हातापायाला सडून तुडून फ्रॅक्चर.
बर, तुमच्यावर हल हल्ला करताना किती लोकांना हल्ला केला?
माझ्यावर पंधरा लोकांनी हल्ला केला. माझ्या तलवारी इथं लागेले आणि पिस्टॉल लावली होती डोक्याला. यांचे नाव माहीत नाही मला, पण समोरून जे आम- आम्हाला कधी पोलीसवाल्यांनी सहकार्य करून त्यांना दाखवलं तर आम्ही त्यांना ओळखू शकतोय.
तुम्ही ज्यांच्याकडे कामाला होते त्यांचं पूर्ण नाव काय?
हा, रामदास वाके व त्यांचा मुलगा भूषण वाके आम्हाला कामाच्या नावाने ते घेऊन गेले होते.
कुठं राहायला कुठं आहे ते?
हा, ते सोनखेड्यालाचे आम्हाला इथं भेटले होते. ते ते म्हणे कामं करतात का? हो म्हटलं, आम्ही कामं करतो म्हटलं. आम्हाला काहीच माहीत नव्हतं त्यांचं शेतीचं वाद आहे का काय आहे, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. माझ्यासोबत जे महिला होत्या त्यांना कामाचं कामाच्या नावाने नेलतं.
किती लोकांना किती लोकांना मार लागला? इंजुरी किती लोकांना झाली?
हा, आमचं तीन तीन जणांना मार लागेला आहे, इंजुरी व्हायला आहे आणि खूप काही महिलांचे बी खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. आणि महिला जेव्हा बेशुद्ध असताना त्यांच्या शरीराला कुठेही हात लावलं. पी आय साहेबांनी व एस पी साहेबांनी आमची दखल घ्यावी व नाही का आमचा गुन्हा दाखल करून घ्यावा, कारण की आमच्या जवळपास तेवीस जणांवर त्यांनी तीनशे सातचा असा गंभीर गुन्हा दाखल केला. ते समोरच्याला एवढं काही लागेल नसून आमची कोणतीही क्रॉस कंप्लेंट घेईल नाही. आम्ही फोन करत आहे तर उडवाउडवीचे उत्तर देत आहे.